नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील शुक्रवार बाजारच्या ट्रॅफिक जॅमची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
आता लोणावळ्यामधील शुक्रवार बाजारमध्ये सुद्धा नागरिकांना ट्रॅफिक जॅमच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. दर शुक्रवारी लोणावळ्यातील नागरिकांसाठी सवलतीचा भाजी बाजार शुक्रवार बाजार हनुमान टेकडी रोड यावरती भरवला जातो. ट्रॅफिकच्या त्रासामुळे मुख्य बाजारपेठेतून हलवलेला हा शुक्रवार बाजार आताही ट्रॅफिक जाममुळे नागरिकांना त्रासाचाच वाटत आहे. अपुरी पार्किंग व्यवस्था, बेशिस्त वाहन चालक, त्यामध्ये रस्त्यावरती भाजीचे टेम्पो, इतर दुचाकी वाहने व इतर मोठी वाहने बेधडक या शुक्रवार बाजारात फिरताना दिसतात. यामुळे सर्वत्र एकत्रच ट्रॅफिक जामची समस्या दिसून येते. यावर लवकर नियंत्रण करावे अशी नागरिकांची मागणी होत आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.